शैक्षणिक क्रीडा शेती व्यावसायिक राजकीय गुन्हेगारी क्षेत्रातील माहिती देणारं एकमेव न्यूज चॅनल पीजी न्यूज मराठी राहुल गांधी आणि संजय राऊत म्हणजे फक्त प्रश्न उपस्थित करणारे आणि पळून जाणारे नेते उच्च तंत्र शिक्षण मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदा पाटील यांचे विधान जनतेला पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्याबरोबरच दहशतवाद नक्षलवाद संपवण्याचे काम पंतप्रधान नरेंद्र मोदी करत आहेत राहुल गांधी आणि संजय राऊत म्हणजे फक्त प्रश्न उपस्थित करणारे आणि पळून जाणारे नेते उच्च तंत्र शिक्षण मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील जनतेला पायाभूत सुख सुविधा उपलब्ध करून देण्याबरोबरच दहशतवाद आणि नक्षलवाद संपवण्याचे काम पंतप्रधान नरेंद्र मोदी करत आहेत असं मत उच्च तंत्र शिक्षण मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी व्यक्त केलं सांगली जिल्ह्यातील मिरज येथे मंत्री चंद्रकांत दादा पाटील हे प्रसार माध्यमांशी बोलत होते यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडी कामदार सुधीरदादा गाडगेळ आणि ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे हे उपस्थित होते राहुल गांधी आणि संजय राऊत म्हणजे फक्त प्रश्न उपस्थित करणारे आणि पळून जाणारे नेते आहेत असं सांगून चंद्रकांत दादा पाटील पुढे म्हणाले केवळ शंका उपस्थित करण्याशिवाय राहुल गांधी आणि संजय राऊत यांना दुसरे कोणतेही काम येत नाही एकमेकांचे शिष्य आणि एकमेकांचे गुरु हे केवळ नकारात्मक टीका करण्यातच आपला वेळ घालवत आहेत असंही मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी यावेळी सांगितलं सर्वसामान्य जनतेचा सर्वांगीण विकास करण्याबरोबरच राम मंदिराची उभारणी पाकिस्तानला धडा शिकवणे हे महत्वाचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी करत असून दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारतला आर्थिक दृष्ट्या महासत्ता करण्याचं उद्दिष्ट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समोर आहे असेही मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी यावेळी सांगितलं असं आहे की काही जणांना प्रश्न उपस्थित करणे आणि पळून जाणे एवढंच माहिती हे काय करतात मग आता समजा त्यांनी वेगवेगळ्या पक्षाच्या खासदारांना पाठवलं तर यांनी यांच्या खासदारांना विरोध केला तुम्हाला माहिती आहे काही लोकांचं काय झालं झालेलं आहे संजय राऊत आहेत त्याच्यामध्ये म्हणजे सगळे एकमेकाचे भक्त आणि एकमेकाचे एक शिष्य आणि एकमेकाचे गुरु आहेत की त्याने काही आपण काहीच करायचं नाही त्यांचं तेवढंच काम आहे त्यांचं तेवढंच काम आहे असं आहे एकशे बेचाळीस कोटी लोकं भारतामध्ये आणि तीन कोटी लोकं जगामध्ये पंधरा लाख तर कॉलेज स्टुडंट्सच विदेशात आहेत पण तीन कोटी लोकं इन जनरल असे एकशे पंचेचाळीस कोटी लोक जे म्हणतात ते खरं का राहुल गांधी म्हणतो ते सगळं किंवा संजय राऊत म्हणतात त्याचं उत्तर बघा मोदीजींचं मगाशी मी एक वैशिष्ट्य मोदीजींचं एक वैशिष्ट्य मी आधी मांडला तर दुसरं वैशिष्ट्य मांडतो ते अशा प्रकारच्या टीकेला उत्तरच देत बस ते म्हणतात माझं काम मी करतो पीजी न्यूज मराठी चॅनल लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा